गेल्या काही वर्षांपासून माणगाव नगरपंचायतद्वारे शहरातील ओला सुका कचरा संकलन करून तो उत्तेखोल येथील आश्रमशाळेलगत मोकळ्या जागेत डम्पिंग केला जातोय. हाच डम्पिंग केलेला प्लास्टिक व अन्य उपद्रवी घटकयुक्त कचरा भीषणतेने जळतोय की जाळला जातोय असे प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. याचं वास्तव दर्शवणारे चित्र ड्रोनद्वारे टिपलंय. असा हजारो टन कचरा सतत जळत असल्यानं माणगावच्या हवेतील प्रदूषणात मोठी गंभीर वाढ झाली आहे. केवळ कोणी तक्रार केल्यानंतरच अग्निशमन सेवेचा वापर करून पाणी फवारून काम झालं असं समजून पुन्हा तक्रारीची वाट बघण्याचं धोरण हे निष्फळ ठरताना दिसतंय. माणगाव शहरातील जवळपास सर्वच प्रभागातील परिसरात गेले काही दिवस एक प्रकारे धुक्यासारखं दिसणारं धुरके हवेत पसरतायत आणि श्वासातून ते थेट नागरिकांच्या फुफ्फुसात जाऊन त्यांचा श्वास कोंडतोय. प्लास्टिक जळल्याचा उग्रवास येऊन अस्वस्थ वाटतंय, जीव गुदमरतोय. या परिसरातील लहान मुलांसह अनेकांना सर्दी, खोकला, डोळे झोंबणे, मळमळ अशा प्रकारची लक्षणे प्रकर्षानं जाणवत असल्याचं अनेक जणांकडून तसेच आश्रमशाळेतील शालेय विद्यार्थ्यांकडूनही बोललं जात आहे.
वाढलेले आहे. आपल्या शाळेच्या परिसरामध्ये आपण पाहतोय की धुराचं प्रमाण वाढलं आहे. या धुरामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावरती काय विपरीत परिणाम होतात याबद्दल तुम्ही सांगा आणि तुम्हाला धुराचा त्रास कधीपासून होतोय, त्यावरती तुम्ही प्रशासनाच्या इथे जो पाठपुरावा केलेला असेल त्या पाठपुराव्याबद्दल तुम्ही आम्हाला थोडक्यात सांगा.
सर, आपल्याला माहिती आहे की माणगावचा सर्व डम्पिंग म्हणजे जेवढा कचरा तयार होतो तो कचरा आपल्या अगदी शाळेच्या जवळ आणला टाक टाकला जातो, बऱ्याच वर्षापासून टाकला जातो. परंतु आता तुम्ही बघा, आपण आता बाईट चालू आहे तरी ह्या सर्व परिसरामध्ये पूर्ण धूर साचलेला आहे. या धुरीमुळे विद्यार्थी जे आपल्याकडे आहेत ते अतिशय लहान वयोगटातले आहेत, म्हणजे सा पहिली ते दहावीचे विद्यार्थी आहेत. तर पहिलीचा, दुसरी, तिसरीचा विद्यार्थी अतिशय लहान वयोगटाचा आहे, त्याला इतका त्रास होतो, सर्वच मुलांना त्रास होतो, म्हणजे की अक्षरशः मुलांना उलट्या होणं, त्यांच्या डोळे जळजळ करणं, त्यांचे डोके दुखणं, मळमळ होणं, अशा मोठ्या प्रमाणामध्ये आणि श्वसनाशी संबंधित काही विकार विद्यार्थ्यांना त्यामध्ये जा आपल्याला जाणवायला लागलेले आहेत. या संदर्भात आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार सर्व शासन यंत्रणेशी केलेला आहे, माणगावशी संबंधित यंत्रणेशी केला आहे, राज्याशी संबंधित यंत्रणांशी पण काही व्यवहार केलेला आहे, प प्रत्यक्ष बोलणं झालं आहे. आपल्या सर्व लोकप्रतिनिधींना पण हे गोष्टी सांगून झालेल्या आहेत, परंतु कोणी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. परंतु मागच्या काही सहा महिन्यापासून तुम्ही जर बघत असाल तर आता फक्त शाळाच नाही तर माणगावची जवळजवळ अर्ध माणगाव या त्रासाने त्रस्त आहे, तरीसुद्धा आपल्या सर्व माणगावकरांचं आरोग्य धोक्यात आहे. तरी या विषयामध्ये पाहिजे तेवढी जागरूकता एकतर नागरिकांमध्ये पण नाही आहे आणि शासनकर्त्यांमध्ये पण नाही आहे. त्याच्यामुळे आमची विनंती आहे की जरी आदिवासी विद्यार्थ्यांना त्रास होत असला तरी भविष्यामध्ये आपल्या सर्वांना या गोष्टीचा त्रास होऊ शकतो, त्याची गांभीर्याने सर्वांनी दखल घेतली पाहिजे अशी आम्ही शाळा आणि संस्थेच्या वतीने विनंती करतो. सर्व प्रशासनाला विनंती करतो, सर्व राज्यकर्त्यांना विनंती करतो, आपले सर्व चालवणारे जे आहेत त्या आपले सर्व प्रशासन चालवणारे लोक आहेत त्यांनासुद्धा विनंती करतो की त्यांनी या गोष्टीचं गांभीर्याने विचार केला पाहिजे. कारण काय, की मुलांबरोबर आपल्या ज्येष्ठ नागरिक जे असतील समजा त्यांनाही याचा खूप त्रास होईल. तुम्ही जर का माणगावचा परिसर बघितला, दत्तनगर बघितलं, एकतानगर बघितलं, जवळजवळ निम्म्या माणगावमध्ये याचा त्रास आहे. आपण आता जरी गेलो तरी दिवस रात्र आता हा धूर पेटवत राहतो आणि कोण पेटवतं असं जर का तुम्ही तिथे बघायला गेलात तर कोणी अंगावर घ्यायला तयार नाही. एक तर जे कचरा टाकायला येतात ते लोकं म्हणतात भंगार जमा करणारे जमा जाळतात, भंगार जमा करण्याला विचार लावला ते म्हणतात कचरा टाकणारे जाळतात. आम्ही बऱ्याचदा ह्या गोष्टी आपल्या नगर परिषद असेल, आरोग्य यंत्रणा असेल यांच्या लक्षात आणून दिलेल्या आहेत. तहसीलदार असतील, आपल्या उपविभागीय अधिकारी असतील यांच्या समवेत पण या विषयामध्ये बैठका झाल्यात, चर्चा झाल्यात, पण ठोस तोडगा या विषयाचा निघाला नाही. त्याच्यामुळे आरोग्याचा विचार करता आपण सर्वांनी याबाबत जागरूक राहिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं सर्वांना. आमची शाळा तर याच्यामध्ये सर्वात जास्त सफर होते.